नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 19 नोव्हेंबर रोजीचा धुळेचा शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या बाजारामध्ये मित्रांनो बघू शकता तुम्ही, इकडं एक म्हैस बांधलेली आहे. ही समोरची म्हैस मित्रांनो, ही जी समोरची म्हैस दिसते ना, ही 7 फूटचा जवळपास आहे मित्रांनो म्हैस. आणि दुसऱ्या वेतातली मोठी म्हैस आहे, बाजारात आलेली शेतकरीच्या बाजारामध्ये, ती पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. आणि ते जे कमी किमतीच्या म्हशी 40,000, 50,000, 60,000 अशा रेंजच्या पण आपण तुम्हाला म्हशी वगैरे दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा मित्रांनो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपला मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. जर कोणाला आपल्या म्हशीचा खरेदी विक्रीचा व्हिडिओ आपल्या चॅनलला टाकायचा असेल त्यासाठी हा नंबर दिलेला आहे. तर मला तुम्ही व्हॉट्सअपवरती व्हिडिओ पाठवू शकता. आता इकडे एक म्हैस आलेली आहे मित्रांनो, मोठी म्हैस आहे, दुसऱ्या वेताची, ती तुम्हाला आपण दाखवणार आहे. तर चला मग आता म्हैस बघा मित्रांनो तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची म्हैस आलेली बाजारमध्ये. हाईट बघा तुम्ही, जबरदस्त क्वालिटीची म्हैस आलेली आहे मित्रांनो. आता अशी म्हैस जेव्हा व्यापाऱ्याकडे राहते ना मित्रांनो, ते आपल्याला 3 लाख अशी किंमत सांगतात. आता बघू आता हे किती किंमत सांगतात आपल्याला. भाऊ, हो भाऊ, किती किंमत आहे? हा, 2 लाख रुपये आहे का? 2 लाख रुपये. किती दिवस बाकी हिला?
तिला काय 4-5 रोज बाकी.
4-5 रोज बाकी. आणि जनल्यावर किती दूध येईल ती?
20 लिटर देणार.
20 लिटर. तर जास्त देईल पण कमी देणार नाही.
जास्त दिल बरं कमी.
बरं, कोण गावचे तुम्ही?
नेर.
नेर लोंढा नालाची आहे का?
हा, लोंढा नाला.
बरं, नाव काय तुमचं?
सचिन पवार.
नंबर आहे ना तुमच्याकडं?
हा, 9373033047.
बोला बरं. काही मागणी लागली का बाजारमध्ये? मागताय का कोण?
नाही आता मागून.
आत्ता चालू आली आहे का? बरं बरं, चालू आलेली आहे.
हा, चालू आहे.
तर मित्रांनो म्हैस बघा, तुम्हाला सडं वगैरे कास वगैरे दाखवून द्या तुम्ही. पूर्ण मार्केटला आज अशी म्हैस नाही मित्रांनो. किती वेताची येईल?
ही दुसऱ्या.
दुसऱ्यामध्ये आहे, फक्त फक्त दुसऱ्यामध्ये मित्रांनो. हाईट जबरदस्त आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत आणि नेहमी आपले व्हिडिओ बघता मित्रांनो ते. तर भाऊ कुठं गाव कुठलं आपलं?
पारोडा.
पारोड्याचे आहे का? काय ना तुमचं?
22.
कसे असतात आपले व्हिडिओ?
एकदम भारी.
भारी व्हिडिओ असतात का नाही? तर मित्रांनो ते आपल्याला भेटायला आलेले होते, आपल्याला शोधच आहे बाजारामध्ये. तर म्हटलं चला आपण एक व्हिडिओ बनवून घेऊ. तर चालेल भाऊ. बाजार बघा तुम्ही हा. आता या बाजारामध्ये पण मित्रांनो शेतकरीच्या पण म्हशी आलेल्या असतात आणि व्यापाऱ्यांच्या पण म्हशी असतात मित्रांनो. शेतकरीच्या आपण तुम्हाला जास्त करून कमी किमतीच्या म्हशी दाखवणार आहोत आज.
आपली का भाई?
हा, ये ना.
ही आपली आहे का?
हा, आपली.
कधी जनली ती?
दुपारी जाणली काल.
काल दुपारी जनलेली आहे का?
हो, काल दुपारी जाणली.
काय किंमत वगैरे व्हायची?
सांगायला 21 आहे, होऊन जाईल इथं आल्यावर कमी जास्ती 14.
हां हां, व्यवहाराला कमी जास्त होणार आहे.
हा,
आणि जनल्यावर किती दिला हे 7 दोघा टायमाचं 14 लिटर.
7-7 लिटरची म्हैस आहे दादा, 14 लिटर दुधाची म्हैस आहे. हो, आता चिकावर येते.
शेतकरी का आपण?
हा, शेतकरी आपण आंबोड्याचे.
कोण गावचे?
आपले घरी पण म्हशी आहे आपल्या, दावण आहे आपली.
आंबोडे. आज दावा नसते का? बरं बरं, नाव आणि नंबर सांगा तुमचा.
हो, दावण असते आपली. माझं नाव प्रवीण निकम आहे. नंबर आहे 9373239653.
बरं,
आपण गुजरातहून गाड्या टाकतो दादा.
गुजरातून आणता का तुम्ही म्हशी डायरेक्ट?
हा, पोरबंदरच्या जंगलच्या म्हशी दादा आपल्याकडे.
तर मी पोरबंदर जंगलच्या म्हशी आज एकच आणली का मार्केटला आज?
म्हैस पा एकदम क्वालिटी पण म्हैस आहे. हा, एकच आणली आज,
तर मित्रांनो डायरेक्टच्या गाडीच्या म्हशी असतात त्यांच्याकडं. कधी
काहीच टेन्शन नाही, एकदम रिजनेबल.
आणि रोग यावर होतो का तुमच्या आपल्याकडं?
हा,
रोग यावर होतो का थोडेफार आता?
थोड्याफार राहूनावरती आपण.
असं आहे का? बरं,
एक नंबर क्वालिटी म्हैस आहे, बघून घ्या तुम्ही.
एका टायमाला 7 लिटरची म्हैस आहे.
7 लिटरची म्हैस आहे ती.
बरं बरं, चालेल. तर आपण इकडं पण तुम्हाला आपण शेतकऱ्याच्या म्हशी दाखवणार आहोत मित्रांनो. शेतकऱ्याच्या म्हणजे ज्या कमी रेंजच्या म्हशी मित्रांनो त्या आपण तुम्हाला दाखवणार आहोत. ही म्हैस बघा मित्रांनो, काय किंमत आहे हो?
80,000.
80,000 रुपये का? कोण गावचे तुम्ही?
आपला अंमळनेर, अंमळनेर तालुका.
अंमळनेर तालुका. तोलावर आहे नाही? तर मित्रांनो तोलावरची म्हैस बघू शकता तुम्ही. 80,000 रुपये सांगायची किंमत आहे. काही कोणी मागितली का बाजारमध्ये?
हा, मागितली.
कितीला मागत आहे?
70.
70,000ला मागत आहे का? आपल्यापेक्षा कितीपर्यंत आहे?
75 पर्यंत.
75च्या पेक्षा आहे. किती दाब्याची?
तिसरा, तिसरा.
तिसऱ्यामध्ये. आणि जनल्यावर किती दूध दूध किती?
4-4.
4-4 लिटर. नंबर आहे का तुमच्याकडं?
हा, त्यांचा नंबर आहे 70 38 75 44 31.
बोला. 31. 75ची आपल्या अपेक्षा आहे. बरं, 70,000ची अपेक्षा आहे शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो आता ही जी दावण आहे हे आपले तिकीची ना तुम्ही
या चार आहेत.
इथून चार आहे का आपल्या? बरं बरं. ही काय दूधवाली का?
गाभण आहे.
ही गाभण आहे. काय किंमत वगैरे हिची?
हिचे 95,000.
95,000. आणि हिचे जनलेली ना?
हा, जनलेली चिकाचे तिला 4-4 लिटर चिकाचे, चौथा दिवस आहे.
दूध किती हिला? हिला चिक चौथा दिवस आहे का?
हा, हिचे 80,000.
काय किंमत वगैरे? 80,000 रुपये. आणि हिची?
हिचे 70,000. ती बी जनेल आहे.
हिची ही पण जनलेली 70,000 रुपये का?
हा, ते पण आपली.
ही गाभण आहे.
हां.
गाभांची किती?
तिचे 65,000.
65,000. तर बघा मित्रांनो, ही गाभण आहे, हिचे 65,000 आहे. आता ज्यांचा बजेट जास्त नाही मित्रांनो, म्हणजे कमी बजेट आहे आणि त्यांना म्हशी घ्यायची आहे दुधासाठी, तर भाऊंकडे मित्रांनो नेहमी कमी बजेटमध्ये म्हशी असतात. 65,000, 60,000, 70,000, 55,000 अशा रेंजच्या म्हशी नेहमी भाऊंकडे असतात मित्रांनो. जर कोणाला म्हशी घ्यायला यायचं असेल कमी बजेटचे तर भाऊंकडे भेटतील. भाऊ, आपला नंबर सांगा.
8788301741.
बरं, गावती की आपलं?
हां, ठीक आहे.
बरं, तर मित्रांनो तिकीचे नेहमी त्यांच्याकडं 70,000, 75,000, 65,000 अशा रेंजच्या नेहमी म्हशी असतात मित्रांनो त्यांच्याकडं, बघू शकता तुम्ही. तोलते घ्या भैया.
हा, तोलबे.
तर मित्रांनो तोलावरची म्हशी बघा तुम्ही. कुठले आहे तुम्ही? पारोळाचे का? हां, तर मित्रांनो पारोळाचे व्यापारी. किती किंमत आहे हो म्हशीची?
90,000.
90,000 रुपये. इथं कोणी मागितली का बाजारमध्ये?
मागितले ना.
कितीपर्यंत मागते?
75.
75,000 मागते का? किती द्यायची मग? अपेक्षा कितीपर्यंत आहे आपली?
तरी टाकू ना कमी जास्त.
कमी कमी जास्त करून टाकायची का? तर मित्रांनो 75,000 मागताय, व्यवहारात कमी जास्त करणार आहे. पारोळाचे व्यापारी नेहमी त्यांच्याकडे मित्रांनो म्हशी असतात. जर कोणाला म्हशी घ्यायची असतील तर तिकडे गावाकडे पण तुम्ही घेऊ शकता. आता तुम्हाला नंबर देणार आहे आपण त्यांचा. नंबर बोला तुम्ही.
9158944681.
नाव?
समीर.
समीर भाई. चले. तर मित्रांनो आता हे जे आहे ते आपण सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी 60,000, 70,000, 65,000 अशा इथं म्हशी भेटणार आहे तुम्हाला. कितने शेट आज अपने पास?
18.
18 भैंसे. गाबन दूध वाली सब है इसमें?
गाबन भी है, जनेल भी है.
गाबन भी है और जनील भी है. क्या क्या रेंज से शुरुआत है अपने पास?
अपनी 85 से लेकर 60 तक के.
60-85 तक अपने पास भैंस मिल जाएंगे कीमत की. अब ये तोल पे है क्या?
तोल पे ही है.
अभी क्या बोल रहे इसके?
इसके 85.
85 बोल रहे हैं. तर मित्रांनो 85,000 रुपये म्हणजे 85, 75, 60 अशा रेंजच्या म्हशी आहेत. भैया अपना नंबर बोलो.
9011 22 56 94.
नाम? शेख वसीम.
शेख वसीम.
ये डालेंगे हम जुना का ये राजस्थान.
शेख वसीम. फिर भी आ जाएंगे, राजस्थान आ जाएगा.
हाँ, उधर डालेंगे हमें. एक बार ले लो जरा घुमा के जरा, हमारा पूरा ये
चलेगा <laughs> चलेगा चलेगा. <laughs>
राजस्थान की वीडियो.
तर मित्रांनो या सर्व म्हशी 65,000, 70,000, 80,000, 85 लास्ट रेंज आहे मित्रांनो. आता एक पाडी, एक पाडी जागा म्हणजे बघा मित्रांनो तुम्हाला.
ये ना पाड़ी का देख ले, अभी चार दांत पड़ी है.
ये सिर्फ चार दात है क्या?
हाँ, प्योर मारवाड़.
जनी है क्या भैया?
हाँ, गाबन है, गाबन है.
गाभण गाभण गाभण. तर मित्रांनो मारवाडची आहे म्हैस, चार दात आहे फक्त.
दातामध्ये 4,000 मध्ये.
बोल बोल ना, बोल ना.
तो क्या खाली
अरे 8 1 रुपया 10 रुपये द्या ना, 1 रुपया.
पाँच का दूंगा मामा, चलता ना पाँच का भी.
पाँच का जाता. चल, बोलो, सही बोलो, एक ही बोलो सुबह सुबह. हाँ? अरे इतना लंबा था बस.
बडी
दादा का विचार लेने दे, ठहर.
शेठ, क्या बोला उसका? इसका कितना बोला?
इसके 75.
75 बोलने की. चार दात सिर्फ पहले में.
यार भाई, मंगने का गुस्सा था.
तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.